कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग महाराष्ट्र राज्याअंतर्गत व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय आयोजित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रेरणेने शासकीय I T आयमधील नवनियुक्त शिल्प निर्देशकांचे पंधरा दिवसीय तांत्रिक प्रशिक्षण कार्यक्रमाचे उद्घाटन विभागाचे मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था औंध पुणे येथे प्रत्यक्षपणे तर देवगिरी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था छत्रपती संभाजीनगर येथे आभासी पद्धतीने करण्यात आले. प्रसंगी औंध I T I मध्ये विभागाच्या अपर मुख्य सचिव मनीषा वर्मा, माजी सनदी अधिकारी अविनाश धर्माधिकारी, महाराष्ट्र राज्य नाविन्यता सोसायटीचे आयुक्त नितीन पाटील, टाटा स्ट्राईव्हचे सीईओ अमेय वंजारी आणि व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालयाच्या संचालिका माधवी सरदेशमुख उपस्थित होते.
माजी सनदी सनदी अधिकारी श्री अविनाश धर्माधिकारी करतो. हे कामकाज आपण सगळे करतो आणि हे चारशे एकोणीस ज्या आपल्या I T I आहेत, गव्हर्नमेंट I T I यांचं देखील या ठिकाणी स्वागत करते. आजच्या कार्यक्रमाचं प्रयोजन असं आहे, राज्यात आपला सुरू केले त्या नवीन ऑफिसर्सना मूळ.
करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून त्यांचे मार्गदर्शनामध्ये कोणानी भाषण आपली जे लिहून आणले होते, नो.
तुम्ही आलात त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. दुसरी गोष्ट की तुमची इथली जी व्यवस्था आहे, एक आमचं जे काही सहकार्य आहे, खूप चांगल्या प्रकारे व्यवस्था करतील मी अपेक्षा करतो. आणि इथलं जे पंधरा दिवसाचं ट्रेनिंग आहे, या ट्रेनिंगमध्ये तुमच्या प्रशिक्षणासोबतच तुमच्या जे काही बाकीच्या अडचणी असतील त्या तुम्ही केव्हाही मला सांगू शकता आणि त्या अडचणी आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू.
Bluetooth disconnected.
उपाध्यक्ष श्री अर्जुनजी गायकवाड सर.
खूप मोठं एक चॅलेंज आहे. कोरोनानंतर आपल्या नवयुवकांमध्ये बरेच.
ज्या ज्या I T आयमध्ये मी जात होतो, या नवीन सगळ्या शिक्षकांना भेटत असतो आणि जुने आणि नवीन यांचा समन्वय साधून आपल्याला हे सगळं करायचं आहे.
गोष्ट सांगतो की ही लॅब डोनेट करताना जवळपास एक पन्नास लाखाची लॅब आहे, पण ती डोनेट करताना हे.
हा जो ट्रेनिंग प्रोग्राम आहे, आताच आपल्याला मार्गदर्शन करताना प्रत्येकाने त्यांचे जे व्ह्यूज मांडलेले आहेत, आता थोडं थोडं मी त्याला टच करतो, म्हणजे खूप म्हणजे जॉईन झाल्यानंतर तर दोन वर्षापर्यंत प्रशिक्षणच नाही, परंतु आजपर्यंत असं काही ठीक आहे बाबा या पदावरती गेले म्हणून ही कंडिशन. आता तुम्ही नवीनच जॉईन झालेला आहात, नवीन जॉईन झाला आणि आपण ज्या वेळा आपल्या कार्यालयात आलो तर आपल्या खूप अपेक्षा असतात, जशा आमच्या पण होत्या तुमच्या पण असतील की नाही खूप ते कॉम्प्युटराईज असलं पाहिजे, म्हणजे कॉर्पोरेट कल्चर सारखं सगळं, कारण आपण सगळं बघत असतो, सोशल मीडिया खूप स्ट्रॉंग आहे आजच्या डेटला, आपण ते सगळं बघत असतो. तर आपल्या पण अपेक्षा खूप असतात की नाही नाही आपण जिथे जॉईन व्हायला गेलो तिथे खूप चांगलं असेल, खूप म्हणजे चकाचक ज्याला म्हणू अशा प्रकारचं सिच्युएशन असेल. आणि ज्या वेळा तुम्ही I T आयला गेले तर बऱ्याच जणांचं असं वाटतं की तिथे थोडीशी निराशा सुद्धा होण्याची शक्यता नाकारता येत नाही की.